मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे, ज्यामध्ये आपण अगदी दोन अक्षरी शब्दापासून तर मोठ्यात मोठा इंग्रजीचा शब्द कसा वाचावा यावर आपण व्हिडिओज बनवलेले आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये बघूया काय येते. बघा, ओ. जेव्हाही ह्या लिस्टमध्ये ओ येईल तेव्हा त्याचा उच्चार अ असा होईल. मग लिस्ट बघा काय, फ्ल ऑग फ्लॉग फ्लॉग, फ्ल ऑप फ्लॉप, फ ऑग फॉग, फ्ल ऑस्ट फ्रॉस्ट, हॉबी हॉग. मंडळी एक लक्षात घ्या, अगोदरचे व्हिडिओ ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी ते प्लीज बघा, कारण मी शब्द ब्रेक करून तो कसा वाचावा हे अगोदर सांगितलेलं आहे. ठीक आहे, मग बघा, hobby hobby, hog honk, hop lop loft lofty lorry आणि शॉर्ट. ठीक आहे, नेक्स्ट बघा, body bog bond pond boss bottle box आणि chop, clot cock cod cog cop cost cross doll आणि cot, dot slot sob song sorry stop toddle आणि टॉपल. मंडळी आजसाठी एवढंच. Thank you.